नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्युज. आपलं मलकापूर न्युज मध्ये आपलं स्वागत आहे.
दिव्यांग 5% निधी वाटप करण्याचे दिव्यांग फाउंडेशनतर्फे मलकापूर ग्रामपंचायतला निवेदनाद्वारे मागणी. विवरा येथील ग्रामस्थांना अतिवृष्टीचे अनुदान मिळण्यासाठी शिवसेनेचे आंदोलन. वडजी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने शाखा उद्घाटन व शेतकरी मेळावा संपन्न. अज्ञात वाहनाची दुचाकीस धडक, दुचाकीस्वार महिला जागीच ठार तर मुलगा जखमी. मतदारसंघाच्या मतदार यादीत महागोळ शिवसेना उबाठाच्या प्रवक्ता जयश्री शेळके यांनी पुरावे दाखविले. जिल्हा रुग्णालयातील 5 नोव्हेंबरचे दिव्यांग तपासणी शिबिर रद्द. मोकाट गायच्या प्रसूतीत महिलांचा माणुसकीचा जागर, वेळेवर मदतीने वाचले गाय वासराचे प्राण. ऑस्ट्रेलियाने भारताला दुसऱ्या T20 सामन्यात 4 विकेटने हरविले. बच्चू कडूंच्या समर्थनार्थ मोटाळ्यात रास्ता रोको. मलकापुरातील माजी नगराध्यक्ष स्वर्गीय जगन्नाथ जाधव यांच्या नावाने कोनशिलेचे अनावर.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्युज.